रात्री उशिरा भीषण अपघात, कार रस्त्यावर उभ्या असलेल्या डंपरवर आदळली. मध्य प्रदेशातील इंदूरमध्ये रात्री उशिरा झालेल्या भीषण रस्ता अपघातात 8 जणांचा मृत्यू झाला आहे. इंदूर अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर हा अपघात झाला. बेटमाजवळ रतलाम पासिंग कार रोडवर उभ्या असलेल्या डंपरला कार धडकली, असे सांगण्यात येत आहे. डंपर वाळूने भरलेला होता. घटनास्थळी वाळू पसरलेली आहे. या अपघातात एक वृद्ध जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले. मिळालेल्या माहितीनुसार सर्व लोक कारमधून बँक तांडा येथून गुनाकडे जात असताना त्यांना अपघात झाला. घटनेनंतर कार ज्या वाहनाला धडकली त्या वाहनाचा चालक फरार झाला. सध्या वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि इतर लोक घटनास्थळी पोहोचले आहेत. मृत कमलेश याच्याकडून पोलीस कार्डही सापडले असून त्यात तो शिवपुरी येथे तैनात आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून अज्ञात वाहनाचा शोध घेत आहेत. अपघातानंतर चालक फरार. या अपघातात 8 जणांचा मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी आहे. जखमी व्यक्तीला रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. अपघातानंतर अज्ञात वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला असून त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न पोलीस करत आहेत. पोलीस सीसीटीव्ही फुटेज तपासत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जीपसह अपघातात सहभागी असलेले अन्य अज्ञात वाहन आणि त्याच्या चालकाचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. यासाठी स्थानिक लोकांची चौकशी करण्यासोबतच सीसीटीव्ही फुटेजचीही मदत घेतली जात आहे. अपघातात जखमी झालेल्या व्यक्तीच्या जबाबानंतरच हा अपघात कसा झाला हे स्पष्ट होईल. कुणाल भानुशाली यांचा अहवाल.